या कुन्देन्दु तुषारहारधवला या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणा वरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करा प्रभृतिभिर्देवैः सदा पूजिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। सरस्वत्यै नमो नमः। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि। सरस्वती शारदा सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी.
से डर जाए उसे अनाड़ी कहते हैं, हार को भी सामने दिखकर डर जाए उसे खिलाड़ी कहते हैं। जिनको रंग भरते हैं, आइए हर खिलाड़ी के जज्बों को सलाम करते हैं, आइए हर खिलाड़ी के जज्बों को सलाम करते हैं. दिशा असावी. घरट्यांचे काय केव्हाही बांधता येईल, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द मनात असावी, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची. श्री एस जे शिंदे सर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारावे अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
प्रथम वर्ष छात्र अध्यापिका पायल साधू यांनी जी सूचना मांडली त्यास मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देत आहे.
मशाल असो की दिवा असो, दूर करतो अंधार. संघर्ष.
सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय शिंदे सर, तसेच आजच्या कार्यक्रमासाठी लाभले हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांचा यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी क्रीडा दिन साजरा करतो. त्यांचा आदर्श घेऊन आप त्यांचा आदर्श घेऊन आपणही क्रीडा क्षेत्रात प्रगती फारसा रस नव्हता, परंतु सैन्यात दाखल झाल्यानंतर त्यांनी हॉकी खेळायला सुरुवात केली. सुरुवात.
एस जे शिंदे सर व शिक्षक वृंद, विद्यार्थी मित्रांनो, आज मी भारताचे महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्याबद्दल बोलणार आहे. मेजर ध्यानचंद यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे पाच रोजी अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना हॉकीची आवड होते नाव दिले. ध्यानचंद यांनी सोळाव्या वर्षी भारतीय सैन्यातील प्रवेश घेत केला आणि सैन्यात राहून त्यांनी हॉकीचे कौशल्य विकसित केले. त्यांनी भारतामध्ये केले. त्यांच्या अप्रतिम खेळीमुळे भारताने सलग तीन सुवर्ण पदक जिंकले. त्यांच्या कारकिर्दीत त्यांचे चारशे पेक्षा जास्त गोल होते. ध्यानचंद यांनी बालवरती.
मॉर्निंग. ताट बसायचंय. लागलेलं आहे, तेच मी लिहून घेतोय. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिंदे सर, माझे सहकारी बंधू आणि भगिनींनो, उपस्थित सर्व प्रथम व द्वितीय वर्ष विद्यार्थी, आज राष्ट्रीय क्रीडा दिन राष्ट्रीय क्रीडा दिन का साजरा करतो? मेजर ध्यानचंद यांचे पूर्ण नाव ध्यानचंद सिंह तसेच ध्यानचंद असे होते. त्यांचा जन्म एकोणतीस ऑगस्ट अठ्ठावीस एम एरो एरोमॅक एकोणावीसशे बत्तीस लॉस एंजल्स आणि एकोणावीसशे छत्तीस बर्लिन या तीन ऑलिम्पिकमध्ये भारताला सुवर्ण पदक मिळवून दिले होते. त्यांच्या कारकीर्द प्रेक्षकांना वाटत होते. त्यांची खास वैशिष्ट्ये: मेजर ध्यानचंद चेंडूवर इतके ताबा ठेवायचे की त्यांच्या.
सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक शिंदे सर, तसंच सर्व माझे सहकारी बंधू भगिनी आणि प्रथम वर्ष सर्व छात्र अध्यापक, सुरुवातीला मी तुम्हाला आजच्या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज म्हणजे मेजर ध्यान सिंह आणि रात्रीच्या वेळेस म्हणजे चंद्राच्या प्रकाशामध्ये, मंद अशा प्रकाशामध्ये ते नेहमी सराव करायचे आणि त्यांच्या कोचने त्यांना चंद्र म्हणून संबोधलं आणि ते ध्यानचंद झाले. अशा पद्धतीने ते ध्यानचंद, मेजर ध्यानचंद. सुरुवातीपासूनच त्यांना हॉकीची आवड होती असं नव्हतं मित्रांनो. सुरुवातीला ते कुस्तीपटू म्हणून, म्हणजे कुस्तीची त्यांना खूप आवड होती, परंतु चौदाव्या वर्षापर्यंत आणि नंतर नंतर त्यांनी हॉकीचा सराव केला आणि हॉकीमध्ये उल्लेखनीय अशी कामगिरी बजावली. तर त्यांचे फक्त एक दोन किस्से मी तुम्हाला सांगतो त्यांच्या संदर्भात. आता आपल्याला माहिती आहे की त्यांचा एवढा सराव होता, एवढी प्रॅक्टिस होती. आज आपल्याला त्यावेळेस त्यांनी एक ऑब्जेक्शन घेतलं, रेफरी जवळ सांगितलं की गोल पोस्ट जी असते ना ती शंभर टक्के कमी आहे. आता असं कधी होऊच शकत नाही, कारण की कोणत्याही याच्यामध्ये अशा प्रकारचा म्हणजे असा कोणताही निपक्षपातीपणा निपक्षपातीपणानेच केलेला असतो, पक्षपातपणा कधीच नसतो. परंतु असं त्यांना सांगण्यात आलं, जर समजा याच्यामध्ये जर व्यवस्थित राहिलं, की अंतर जर व्यवस्थित राहिलं दोघं पोस्टचं, तर तुम्हाला कदाचित तुमचं जे करिअर आहे तर ते तुमचं संपून जाईल आणि तुम्हाला आम्ही काढून टाकू याच्यामधून, हॉकीच्या याच्यामधून. तरी त्यांनी ते स्वीकारलं आणि ते मोजमाप करायला लावलं. तर त्यावेळेस विद्यार्थी मित्रांनो, तर त्यावेळेस एक फूट जे गोल पोस्टचं जे होतं त्याची रुंदी, तर ती एक फूटने कमी होती.
म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं. आणि मग त्याच्यामध्ये काहीच अजून आलं नाही. त्याच्यानंतर जो की जे जादूगर म्हणून आपण संबोधतो त्यांना, तर खऱ्या अर्थाने त्या स्टिकमध्ये जादू नव्हती, तर जादू त्यांच्या हातामध्येच होती आणि नेहमी ते सराव पण चांगल्या पद्धतीने करायचे, ही एक गोष्ट. आणि त्याच्यानंतर ते काही असे टास्क घ्यायचे. त्यांची लोकप्रियता एवढी वाढलेली होती की ज्यावेळेस एकदा तर इंग्लंडमध्ये गेले असताना एका तिथल्या स्त्री तर ती छत्री उलटी करून, तर त्यावेळेस ते सुद्धा त्या पद्धतीने हॉकी खेळले होते, म्हणजे प्रॅक्टिसच्या वेळेस, म्हणजे तरी ते गोल करत होते, म्हणजे ती सराव मॅच होती त्यावेळेस. परंतु त्यावेळेस सुद्धा त्यांनी ते
राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने मी सर्वांना या दिनाच्या शुभेच्छा देतो. मेजर ध्यानचंद यांना मनापासून नमस्कार करतो. आजच्या या कार्यक्रमाची धुरा म्हणजे अचानकपणे माझ्या अंगावरती आली, चांगली होईल का नाही, मात्र खेळत राहायला पाहिजे व्यक्ती. आपल्याकडे दोन पद्धतीचे खेळ असतात, एक सांघिक खेळ असतो आणि एक वैयक्तिक खेळ असतो. सांघिक खेळामध्ये एकजूट सगळ्यात महत्त्वाची असते आणि वैयक्तिक खेळामध्ये त्या स्वतःचं कॉन्सन्ट्रेशन असेल, पॅशन्स असतील, ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. सांघिक पद्धतीचा खेळ खेळला जातो, याच्यामध्ये फक्त प्राचार्यच महत्त्वाचा आहे असं नाही, तर याच्यामध्ये प्राचार्यापासून शेवटच्या जो काही शिपाई असेल, जो काही पिओन असेल, जो काही विद्यार्थी, म्हणजे मला दहा वर्षाचा प्रवास करायचा आहे तर मी एकटा प्रवास करू शकत नाही, मला संघ अतिशय महत्त्वाचा असतो. आपल्या कॉलेजची आतापर्यंतची जी काही यशोगाथा आहे ही निश्चित सांघिक पद्धतीने या पद्धतीने आलेली आहे. आणि तुम्हाला माहिती नसेल की महाराष्ट्रामध्ये अनेक जे गाजलेले कॉलेजेस एज्युकेशनचं नाव घेतलं जातं आणि याला हाकणारे, याच्यात संघ म्हणून खेळणारे हे सगळे खेळाडू अतिशय उत्तम पद्धतीने काम करत असतात आणि हे श्रेय सगळ्यांना जात असतं. प्रश्न राहतो की वैयक्तिक खेळात.
फुलानी फुलाचे मन आज पहा जपले, फुलानी फुलाचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानले आपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानले आपले. सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार. मी प्रथम वर्ष छात्र अध्यापिका साक्षी महाले. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर वाक्य अपूर्ण राहते. अगदी त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचे पूर्ण विराम म्हणजे आभार प्रदर्शन.
फोन हँग होत जाईल. ते व्हॉट्सअपला फोटो टाकला, फोन थांबून जाईल.
सर्वप्रथम आभार मानते आपले महाविद्यालयाचे.
माझा तेच सीन झाला. झाला.
माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल। माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल। धड़कने छाती में जब दुबक जाती हैं, पीठ थप थपा उनको फिर जगह बात बन जाती है। बावले हाथी सी हर चुनौती है रे, सामने खड़ी घूर के बड़ी आंख दिखलाती है, तो आंख से उसकी आंख मिला के भिड़ जाने का नाम है प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल। ठोस मजबूत भरोसा अपने सपनों पे करना, जितने मुंह उतनी बातें, गौर कितनों पे करना। आज लोगों की बारी जो कहें कह लेने दे, तेरा भी दिन आएगा उस दिन हिसाब चुका के रहना। हर भेड़ की हाहाकार के बदले शेर की एक दहाड़ है प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल।